मी Nathamama Devtarase, नालेगाव कुंभार गल्ली, नगर, अहिल्यानगर. मी आता मातीचे भुरणाळे आपणास बनवून दाखवतो की जे दिवाळीसाठी त्याचा पाऊस असं म्हणून मी वाक्याचा विचार करतात बोलण्याचा. त्याच्यानंतर ती वर अशी दारू उंच उडते, रंगीबेरंगी त्याच्यामधून हे होतात. तर त्या मातीच्या नळ्यामुळं कसले हात भाजण्याची ती कसलीही शक्यता नसते. म्हणून मी तुम्हाला मातीचे नळे एक 3 साईजमध्ये बनवून दाखवतो. हे जो रेग्युलर असतो हा नळा आहे, त्याच्यानंतर याच्यापेक्षा मोठा असेल. मी पहिले तुम्हाला रेग्युलर नळे बनवून दाखवतो.
नाही, तुम्ही त्याच मातीत उतरून तिला मा पेंड घालून.